छत्रपती शिवाजी महाराजांचा भारत देशातील सर्वात उंच अश्वारूढ पुतळा कुठे आहे असा प्रश्न तुम्हाला कधीतरी नक्कीच पडला असेल. त्याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव शहरात 3 एकरच्या परिसरात भव्य दिव्य शिवसृष्टीची निर्मिती करण्यात येत असून त्या ठिकाणी आशिया खंडातील शिवरायांचा सर्वात उंच म्हणजे 51 फुटांचा पुतळा हा आकर्षणाचा केंद्रबिंदू बनलाय. मागील 1.5 वर्षापासून शिवसृष्टी प्रकल्पाचं काम चालू आहे, ज्यासाठी 50 कोटी रुपयांचा खर्च हा अपेक्षित आहे. अजून 1.5 वर्षात शिवप्रेमींना या शिवसृष्टीचा प्रत्यक्ष आनंद घेता येणार आहे. त्यामुळे समस्त शिवप्रेमींमध्ये मोठी उत्सुकता बघायला मिळते. एकंदरीत या संपूर्ण शिवसृष्टी प्रकल्पाची वैशिष्ट्ये तुम्ही ऐकाल तर नक्कीच आश्चर्यचकित व्हाल. दुसरीकडे तुमचा ऊर आनंद आणि अभिमानाने भरून नक्कीच येईल. नांदगावमध्ये होत असलेला भव्य शिवसृष्टी प्रकल्प कसा आहे, चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. नांदगाव शहरात शिवसेना आमदार suhas kande यांच्या विशेष प्रयत्नातून आशिया खंडातील सर्वात मोठा शिवसृष्टी प्रकल्प साकारण्यात येतोय. मनमाडकडून नांदगाव शहरात प्रवेश करण्यापूर्वीच ही शिवसृष्टी नजरेस पडेल. 30 ऑगस्ट 2024 ला या शिवसृष्टीमधील शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचं तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उत्साहात लोकार्पण सुद्धा पार पडलं. त्यापूर्वी शिंदे यांच्या हस्तेच ऑनलाईन पद्धतीनं शिवसृष्टीचं भूमिपूजन देखील करण्यात आलेलं होतं. 22 फुटांच्या चौथऱ्यावर 29 फुटांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळाच या शिवसृष्टीची भव्यता दाखवून देतो. या अश्वारूढ पूर्णाकृती पुतळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे तो पूर्णतः ब्रान्झ धातूमध्ये बनवला गेलाय. धुळ्याच्या सरबत पाटील या कारागिरानं हा पुतळा घडवून आणलाय. त्यासाठी तब्बल 1 वर्षाचा कालावधी त्यांना लागलाय. ऊन, वारा, पाऊस याचा यावर कुठलाही परिणाम होऊ नये यासाठी यात फायबर मेटलचा वापर करण्यात आलाय. पुतळ्याच्या सभोवताली कारंजासह नैसर्गिक हिरवळीचे देखणे उद्यान निर्माण केलं जात आहे. सप्त नद्यांसह चारीधामवरून आणलेले पवित्र जल, 51 लिटर शुद्ध दूध, पंचामृत, गुलाबजल आणि 121 पुरोहितांनी मंत्रोच्चारात केलेलं विधिवत पौरोहित्य अशा वातावरणात शिवसृष्टीतील शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचा अभिषेक सोहळा आमदार suhas kande यांच्या हस्ते पार पडला होता. याशिवाय किल्ल्याच्या धर्तीवर उभारण्यात आलेलं शिवसृष्टीचं तब्बल 71 फूट उंचीचं भव्य प्रवेशद्वार सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. यासाठी बेसॉल्ट प्रकारच्या काळ्या पाषाणाचा वापर करण्यात आलाय. 4.5 मीटर उंचीच्या संरक्षक भिंतीवर आतल्या बाजूनं म्युरल चित्रकलेतील उठावदार शिल्पही साकारण्यात आली आहे. यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित शिवकालीन इतिहास, संस्कृती आणि पारंपरिक वारसा यांचं दर्शन घडवणारी चित्र काढली जात आहेत.
शिवाजी महाराजांच्या युद्ध कौशल्य आणि आरमारा संदर्भातील प्रेरणा देणारे प्रसंग इथं अनुभवायला नक्कीच मिळणार आहेत. शिवसृष्टीचे आणखी काही वैशिष्ट्य म्हणजे शिववस्तू संग्रहालय, ज्यात शिवकालीन हत्यारं, शिवकालीन वास्तू असणार आहेत, ज्यातून स्वराज्याचा इतिहास जनमानसांपर्यंत पोहोचवला जाईल. त्यानंतर इथं शिववाचनालय सुद्धा असणार आहे. या ठिकाणी बसून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे यांच्यावरील साहित्य ग्रंथासह विविध ऐतिहासिक आणि शिवकालीन ग्रंथ आपल्याला वाचता येणार आहेत, ज्याद्वारे येणाऱ्या पिढ्यांपर्यंत इतिहास पोहोचत राहील. त्यानंतर या शिवसृष्टीत असणार आहे शिवभोजनालय. शिवसृष्टीत आलेला प्रत्येक जण इथं अस्सल मराठमोळ्या जेवणाचा आस्वाद घेऊ शकेल. याशिवाय महत्त्वाचं आकर्षण म्हणजे इथं 100 आसनी 6D amphi theatre बनवलेलं असणार, ज्याला शिवचित्रपट गृह असं नाव देण्यात आलेलं आहे. येथे बसून महाराजांच्या जीवनावरील चित्रपटांचा प्रेक्षकांना आनंद नक्की घेता येईल. याशिवाय 3 एकर परिसरात उभारण्यात आलेल्या या शिवसृष्टीमध्ये जॉगिंग ट्रॅक देखील उपलब्ध असणार आहे. या सर्व गोष्टींमुळे या ठिकाणी पर्यटनाला देखील मोठी चालना मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. नांदगाव शहरातील या शिवसृष्टीसाठी 50 कोटींचा खर्च हा अपेक्षित असून आतापर्यंत जवळपास 40% काम हे पूर्ण झालंय. अजून 1.5 वर्षात या शिवसृष्टीचे काम हे संपूर्ण होईल असं आर्किटेक्ट श्याम लोंढे हे म्हणाले आहेत. सध्या काम चालू असताना देखील शिवप्रेमींची मोठी गर्दी इथे बघायला मिळते. आशिया खंडातील सर्वात मोठी शिवसृष्टी ज्यांच्या संकल्पनेतून साकारली जाते ते नांदगावचे आमदार suhas kande म्हणाले, छत्रपती संभाजी राजे यांच्या हस्ते शहरातील शिवस्फूर्तीचं नूतनीकरण झालं तेव्हा राजांना आणि शिवप्रेमींना आपण आकर्षक व भव्य अशी शिवसृष्टी निर्माण करण्याचा जाहीर शब्द दिलेला होता. आता त्याची पूर्तता होत असल्यानं शिवप्रेमी म्हणून मलाही मोठं समाधान वाटतंय. लवकरच हे कामकाज देखील पूर्ण होईल. नाशिकच्या नांदगाव शहरातील या शिवसृष्टीत शिवकालीन आणि पेशवेकालीन स्थापत्यकलेचा वापर देखील करण्यात आलाय. हे स्थापत्यशास्त्र पाहताना शिवप्रेमींना भुरळ पडणार आहे एवढं मात्र नक्की. डोळ्यांचं पारणं फेडणारी नांदगाव शहरातील ही भव्य शिवसृष्टी आणि आपल्या महाराजांचा सर्वात उंच 29 फुटी पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा तुम्हाला कसा वाटला याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.